श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मामध्ये आता हा दीपावलीचा सण खूप मोठा असतो. आपण हा सण दीपावलीचा आपण दीप प्रज्वल करून, भरपूर दिवे लावून, दिव्यांची आरास करून, आकाशकंदील लावून आपण ही दीपावली साजरी करत असतो. तर ही दीपावली कधी आहे आणि कधीपासून? तर आपले उद्या शुक्रवार 17 तारीखला, 17 ऑक्टोबर शुक्रवारी आपल्याकडं एकादशी आहे. एकादशी आहे आणि त्याच दिवशी वसुबारस म्हणून दिलेली आहे उद्या, म्हणजे 17 तारखेलाच. तर वसुबारस आपण उद्या दिवसभर एकादशी केली तर संध्याकाळी तुम्ही गाई वासराचं पूजन करू शकता. तर त्याच्यासाठी काय करायचं, चपाती करायची असती, म्हणजे पोळी, गव्हाची पोळी, त्याच्यावरती गवारीची भाजी आणि तुमचे झेंडूची फुलं, त्याचा हार करायचा, गाईला वासराला घालायचा आणि गूळ चपाती हा नैवेद्य आपण गाईला द्यायचा असतो, वासराला पण द्यायचा असतो आणि त्यांची पूजा करून त्यांना प्रदक्षिणा घालून अशी त्यांची पूजा करायची असते. असं हा वसुबारसेचा दिवस असतो. तर वसुबारस आहे शुक्रवारी. तर शनिवारी तर एकादशी आणि बारस ही एकाच दिवशी, म्हणजे तिथीचा क्षय झालेला आहे, त्यामुळं त्याच दिवशी तुम्हाला एकादशी झाले त्याच दिवशी संध्याकाळी वसुबारस करायची आहे. आणि सकाळी शनिवारी आपण धनत्रयोदशी, म्हणजे लगेचच आपल्याला त्रयोदशी आली आहे, तर द्वादशी आणि त्रयोदशी एकत्रच आहे. तर त्या दिवशी धनत्रयोदशी दिवशी आपण धन्वंतरीची पूजा करायची असते. तर धन्वंतरीची पूजा करताना आपण धन्वंतरी देवता आहे, ज्यावेळेस दानवांनी आणि देवतांनी मिळून समुद्रमंथन केलेलं, त्या समुद्रमंथनातून ही धन्वंतरी देवता निघालेली. तर ह्या धन्वंतरी देवतेचं पूजन आपण उद्या करायचं असतं. तर उद्या म्हणजे शनिवारी करायचं आहे. तर 18 तारीख, 18 ऑक्टोबर शनिवारी संध्याकाळी आपण धनत्रयोदशीचं पूजन करायचं आहे. आणि खास म्हणजे ह्याच्यात एक स्ट्रीक असते की धन जे आपल्यात कोथिंबीरचे म्हणजे हरा धनिया म्हणतो, त्याच्याच धनाचे धन असतात ना, जे बिया, ते धन वापरायचं आपण. तर ते धन ह्या पूजेत वापरतात आणि ही आरोग्यासाठी ही पूजा असते. नंतर रविवारी शिवरात्री आलेली आहे आणि मग सोमवारी नरक चतुर्दशी म्हणून आपण दीपावली पहिला दिवस साजरा करतो. तर दीपावलीचा पहिला दिवस सोमवारी आहे. सकाळी पहाटे उठून अभंग स्नान, नरक चतुर्दशीचं पूजन आपण करू शकतो. आणि मंगळवारी लक्ष्मी कुबेर पूजन आहे. तर मंगळवारी तुम्ही सकाळी दुपारी 12च्या नंतर किंवा तुम्ही म्हणजे दिवसा कोण पूजन करत असेल त्यांनी दिवसभरात दुकानांचं वगैरे काय पूजन करू शकता. आणि संध्याकाळी संध्याकाळी 6 ते रात्री 8:40पर्यंत लक्ष्मी कुबेर पूजन आपण घरी करू शकतो. हे लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त आहे. मंगळवारी लक्ष्मीपूजन आहे 21 तारखेला, 20 तारखेला दीपावली आणि 22 तारखेला पाडवा. तर बलिपाडवा ही आपण बळीराजाची पूजा करतो, बलिप्रतिपदा म्हणजे इथं श्रीकृष्णाची, बलरामाची आपण त्यांच्या सवंगड्यांची पूजा करतो. तर हा बलिप्रतिपदा म्हणून हा दिवस आपल्या 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे हिंदू धर्मातला. तर या दिवशी कोणताही मुहूर्त करताना आपल्याला म्हणजे आपल्याला जर एखाद्या गोष्टीचं उद्घाटन करायचं आहे किंवा एखादी गोष्ट चालू करायची आहे तर ते व्यवसाय, तो व्यापार चालू करायला आपल्याला त्या दिवशी चालतो. त्या दिवशी आपण कुठलाही मुहूर्त न बघता चालू केला तरी चालतो. असा हा 3.5 मुहूर्तातला हा मुहूर्त आहे. तर हा 22 तारखेला आहे. आणि 23 तारखेला बहीण भावाचा सण म्हणून भाऊबीज ही असते. तर ही 23 तारखेला आहे. तर ही शुक्रवारी एकादशी असून त्याच दिवशी वसुबारस, शनिवारी धनत्रयोदशी, रविवारी शिवरात्री, सोमवारी 20 तारखेला दीपावली पहिलं आंघोळ, मंगळवारी लक्ष्मीपूजन 21 तारखेला, बुधवारी 22 तारखेला दीपावली पाडवा, 23 तारखेला भाऊबीज. अशी ही आपल्या दिवाळीचा क्रम आहे. तर हा मी तुम्हाला हे सांगण्यासाठी आणि आपलं जे महालक्ष्मी कॅलेंडर आहे तर हे महालक्ष्मी कॅलेंडरमध्येच तुम्ही महालक्ष्मीच्या वार्षिक पंचांग आहे जे त्या महालक्ष्मीच्या कॅलेंडरामध्ये जे दिलेलं आहे तेच करा. ते आपल्या हिंदू धर्मानुसार आहे. दुसऱ्या कुठल्याही कॅलेंडरवर तुम्ही विश्वास ठेवू नका म्हणून. आणि आपल्या जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर स्वामींच्या केंद्रातून पण आपल्याला आपल्या ग्रुपवरती सगळे मेसेज येतातच की कोणतं एकादशी कधी आहे, वसुबारस कधी आहे, धनत्रयोदशी कधी आहे, दीपावली कधी आहे, लक्ष्मीपूजन कधी आहे, पाडवा कधी आहे, भाऊबीज कधी आहे, हे सगळं आपल्याला स्वामींच्या केंद्रातल्या आपल्या ग्रुपवर सुद्धा येतं. तर प्रत्येकाच्या गावोगावचे केंद्र असतं, तिथले ग्रुप असतात, त्या ग्रुपमध्ये बघा आणि त्याच्यात पण कळतं आणि महालक्ष्मी कॅलेंडरमध्ये पण आहे. तर त्या पद्धतीनं तुम्ही ही दीपावली साजरी करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.